मंडळी, राजकारणात नाराजी ही नवी गोष्ट नाही, पण नाराजीचं रूपांतर थेट हकालपट्टीत झालं तर ती गोष्ट चर्चेची ठरते आणि हीच चर्चा सध्या नाशिकच्या राजकारणात तापली आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून एका माजी आमदाराची थेट हकालपट्टी करण्यात आली. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि पुढे काय होऊ शकतं? सुधाकर बडगुजर सारख्या मोठ्या नेत्याची तडकाफडकी हकालपट्टी का झाली, हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नाशिकचं राजकारण हलवून टाकणारी मोठी बातमी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी. नुकतीच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीनंतर काही तासातच त्यांच्यावर ही पक्षातून हकालपट्टीची कारवाई झाली. त्यामुळे बडगुजर भाजपच्या दिशेने वाटचाल करतायत का, अशा चर्चाही राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. पक्षविरोधी कारवाया केल्यामुळं त्यांना हकलवलं गेल्याचं जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. संजय राऊत यांनी फोनवरून ही माहिती थेट नाशिकमधल्या पत्रकार परिषदेत दिली आणि त्यामुळं या बातमीला अधिकृत स्वरूप मिळालं. पण हे खरंच इतकं वरवरचं कारण असू शकतं का? तर यासाठी आपल्याला कोण आहेत सुधाकर बडगुजर याचं उत्तर मिळवावं लागतं. तर सुधाकर बडगुजर हे नाशिकमधले दांडगे नेते, ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख आणि नाशिक पश्चिमचे माजी आमदार. शिवसेनेत त्यांचं वजन मोठं होतं. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत त्यांना नाशिक पश्चिम मतदारसंघातून उमेदवारीही देण्यात आली होती. मात्र निवडणुकीच्या वेळी प्रचारामध्ये अडथळा आणल्याचा आरोप त्यांनी स्वतःच पक्षावर केला होता. त्याचवेळी त्यांनी मतमोजणीत गडबड झाल्याचं म्हणत निवडणूक आयोगाकडे पुनर्मोजणीची मागणीही केली होती. याआधीही सुधाकर बडगुजर काही गंभीर वादात अडकले होते. दोन हजार तेवीस मध्ये सलीम कुत्ता प्रकरणामुळे ते चर्चेत आले. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी करतानाचे बडगुजर यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाले होते. विरोधकांनी यावरून मोठी टीका केली होती. याला उत्तर देताना त्यांनी स्वतः आत्महत्येची धमकी दिली आणि ते पुरावे खोटे असल्याचं सांगितलं. त्या प्रकरणात त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला, पण प्रकरण तिथेच थांबलं नाही. काही सोशल मीडिया पोस्टमध्ये त्यांच्यावर अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचे आरोप झाले. एवढंच नाही तर त्यांच्या मुलावरही मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे एकूणच बडगुजर कुटुंबाच्या प्रतिमेला धक्का बसलेला आहे. अलीकडे ठाकरे गटामध्ये संघटनात्मक बदल करण्यात आले. या बदलांवरून पक्षातील दहा ते बारा पदाधिकारी नाराज झाले. याच नाराजीला बडगुजर यांनी थेट सार्वजनिकरित्या आवाज दिला. शिवसेना ही संजय राऊतांची एकट्याची नाही असं ठामपणे सांगत त्यांनी आपली नाराजी स्पष्ट केली. या पार्श्वभूमीवरच त्यांची हकालपट्टी झाली. हकलवल्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं, नाराजी व्यक्त करणं गुन्हा असेल तर मी तो गुन्हा केला आणि जर त्याची शिक्षा हकालपट्टी असेल तर ती मला मान्य आहे. बडगुजर यांनी असंही सांगितलं की पक्षप्रमुखांनी त्यांना भेटायला बोलवलं असतं तर ते निश्चितपणे गेले असते, पण त्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक निर्णय घेतल्यानं त्यांच्यात खंत आहे. या प्रकरणावर संजय राऊतांनी थेट फोनवरून आदेश दिल्यामुळं ठाकरे गटात आता एकाधिकारशाही वाढते आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळंच हे फक्त एका व्यक्तीचं निष्कासन नसून राजकीय संदेशही वाटतोय. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत त्या सुधाकर बडगुजर यांच्या पुढच्या राजकीय पावलांकडे. ते भाजपमध्ये प्रवेश करतील का? फडणवीस भेटीमागे काही राजकीय डील ठरलंय का? आणि नाशिकमध्ये ठाकरे गटातील ही फोडाफोडीची सुरुवात आहे का? कारण सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी म्हणजे फक्त एका नेत्याची गोष्ट नाही, तर हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा प्रसंग ठरतोय. पक्षांतर्गत नाराजी, जुने गुन्हेगारी आरोप आणि सत्ताधाऱ्यांशी जवळीक या सगळ्याचा संगम म्हणजे बडगुजर प्रकरण. पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला वाटतं का की ही हकालपट्टी पक्षशिस्तीचा निर्णय होता की एखाद्या वेगळ्या खेळीचा भाग? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.